रेखासाठी आज पाडव्यानिमित्त सरप्राईज पण आहे एक स्पेशल, आणि पप्पांना पण एक छोटासा सरप्राईज आहे. सो ते पण त्या ह्या ब्लॉग मध्ये आम्ही दाखवूच तुम्हाला. आणि आमचा welcome इशुदादाने केलं. इशुदादा आलेला आहे विवानला पिकअप करायला. हा, व्हेरी गुड. मला काय भेटणार आहे काय माहित, काय भेटणार आहे गिफ्ट?
पाडव्याला बायकोला द्यायचं.
आणि वाईस वर्षा नसतं काय? हॅलो एव्हरीवन, सो स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे बरे आहात आणि काल लक्ष्मीपूजन पण तुमचं छान झालं असेल, कारण आज आहे पाडवा आणि पाडव्याच्या, दीपावली पाडव्याच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो आज पाडव्यानिमित्त आम्ही चाललो आहोत ठाण्याला, कारण उद्या भाऊबीज पण आहे. सो भाऊबीज पण तिकडे सेलिब्रेट करणार आहोत, कारण तुम्हाला माहीतच असेल रेखाचे दादा आणि माझी बहीण ठाण्यालाच राहतात. सो आम्ही तिकडेच चाललो आहे. तर ॲक्च्युली या व्लॉगमध्ये आम्ही कव्हर करणार आहोत की आम्ही हा पाडवा कसा सेलिब्रेट करतो आणि त्याच्यानंतर रेखासाठी आज पाडव्यानिमित्त सरप्राईज पण आहे एक स्पेशल, आणि पप्पांना पण एक छोटासा सरप्राईज आहे. सो ते पण त्या ह्या व्लॉगमध्ये आम्ही दाखवूच तुम्हाला. सो हा व्लॉग नक्की शेवटपर्यंत बघा, तर तुम्हाला खूप मजा येईल हा व्लॉग बघताना. सो आता वाजले आहेत 9:30. सो निघतो आता आम्ही, कारण घरी पोहोचेपर्यंत 12 तर वाजणारच. सो नंतर त्याच्यानंतर त्या गोष्टी पण सगळ्या सरप्राईज गोष्टी पण करायचं. सो चला, जास्त वेळ नाही घालवत, भेटूया गाडीमध्ये. चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओज आणि शेअर करा तुमच्या फ्रेंड्स बरोबर, फॅमिलीज बरोबर. आणि हा दिवाळी ब्लॉग, दिवाळीचे सगळे एपिसोड तुम्हाला कसे वाटतात हे नक्की कमेंट्समध्ये सांगा. सो अजून अजून व्हिडिओ आम्ही ट्राय करू चांगले चांगले बनवायला. आणि इथे विवान रेडी आहे आणि विवानच्या बॅग्स पण रेडी आहे. आम्ही चाललो 3 दिवसासाठी, 2 दिवसासाठी. आणि त्याचे बॅग्स बघा किती. विवानचे शूज बघा, दुबईवरून ताईने आणलेत.
घातल्यानंतर दाखवा.
घातल्यावरती दाखवतो कसे लाईट लागतात.
कसे आहेत विवानचे शूज? हा विवान, शूज कसे आहेत?
आणि हे ताईने विवानसाठी स्पेशल घेऊन आली आहे गुड्डी ताई.
एक नाही, 4 ते 5 जोड.
एक नाहीये, ती 4 ते 5 जोडी आहेत आणि अशाच नवीन नवीन एकदम विवानला सगळे आवडतात, पण एका वेळेला एकच घालू शकतो, त्याच्यामुळे.
<laughs>
गुच्चीची आहेत, गुच्ची. <laughs> विवान आतापासून ब्रँडेड घालतो. आम्हाला भेटलंच नव्हतं कधी ब्रँडेड. पॅरागॉन आम्ही घालायचो जास्तीत जास्त.
दाखव विवान चालून तुझे शूज.
हे बघा. विवानला आवडतात आणि लाईट लागते बघा किती.
गणपती बाप्पा
मोरया.
साहेबा हे सिंगल येत आहे तुमच्या कानापर्यंत.
विवानला झोप आली. विवान कसे झोपतो दाखव सगळ्यांना. अशी झोपतो, कशी झोपतो, अशी झोपतो. विवाना डाडाकडे यायचे पुढे.
हो, पुढे नाही यायचं अजिबात.
फुल सनी डे आज ना, कडक ऊन पडलं.
काल पाऊस होता मुंबईमध्ये, आज पाऊस नाहीये काय. काल पूर्ण
पण आपल्या पुण्यात नाही पाऊस पडला, फक्त वादळ आले.
काल लक्ष्मीपूजन निमित्त पाऊस पडला पूर्ण मुंबईमध्ये. लोकांना पाऊस लावायच्या ऐवजी पाऊस पडत होता वरून. पाऊस लावत होते, पाऊस पडत होता.
2 तास तरी पडला पाऊस.
हो,
थांबल्यानंतर सगळेजण फटाके फोडायला गेले. काय माहिती फटाके फुटले की नाही फुटले.
रिअल मध्ये पाऊस पडला तेव्हा.
हा,
बोला तुम्ही पोल्युशन वाला पाऊस देतो, मी खरा वाला पाऊस देतो तुम्हाला.
right.
Yorker डाटात का मामात का
So we are in Mulund. हो ना मी?
आणि आमचा welcome इशुदादाने केला. इशुदादा आलेला आहे विवानला पिकअप करायला. विवानची नजर काढायची झाली. happy diwali कर बाबू, happy diwali. पा दे. विवान फुल खुश झाला इकडे आलं. विवान इकडे आला की फुल खुश होऊन जातो, खेळायला भेटतो. त्याचं आवडतं खेळणं इथे चिमणी बरोबर खेळतो.
मी फिरून
हा, व्हेरी गुड. आमचा इशू दादा आलेला आहे विवान बरोबर खेळायला. विवान फुल खुश बघा. happy diwali कर दादाला. happy diwali, happy diwali केला तू दादाला? happy diwali कर. इशू दादा बघा कसं शांत बसला. इशू दादा शांतच आहे. आता विवान फुल त्याच्याबरोबर खेळणार. पा दे दादाला. अरे वा, व्हेरी गुड. भेटतोय. अरे वा, अरे वा, very good, very good. Dancing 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 dancing. बाळ आलं आता घरी. बाळ खेळतोय बाळाबरोबर.
बाळ बाळाबरोबर.
बाळ बाळाबरोबर खेळतोय.
आवाज आवाज कर, आवाज कर, दे ते आवाज करून दे, आवाज करून देते, थांब.
विवानला आता गाणं चेंज करायचं.
नाही त्याला आवाज वाटतो.
हा हा, डान्सिंग, व्हेरी गुड. हो, सो वाजलेले आहेत 7 आणि आता खाली आलोय तेच गिफ्ट घ्यायला, जे पप्पांना गिफ्ट घ्यायचं होतं ते आता घ्यायला चाललोय. जसं मी तुम्हाला सकाळी मॉर्निंगला बोललो होतो. तर आता इथे पाऊस पण पडून गेला. इथे बघा पूर्ण ओलं ओलं झालं. आता जस्ट एक 15-20 मिनिटापूर्वी खूप पाऊस आला जोरात आणि इकडे काल पण आला होता. I don't know काय चालू आहे, दिवाळीमध्ये पाऊस चालू आहे. सो आता बघूया, थोड्या वेळात निघतो, सुशांतची वाट बघतोय. सुशांत आला की मी आणि सुशांत जाऊ ते गिफ्ट घ्यायला आणि मग पप्पांची रिॲक्शन बघू आल्यावरती काय.
कधी कधी एकदम हे ज्याचा एकदम हे असेल ना, दोन चार फेस
30 11 6BZ.
So आता अनबॉक्सिंग करतोय. हा F17 घेतला,
नायडू भाई कटर दे दो.
F17 5G.
हाँ, एक मिनट भैया.
तर त्याच्यावरती आम्ही रिबीन लावून घेतोय.
याच्यामध्ये तुम्हाला जे व्हिडिओ वगैरे बनवायचे, सिनेमॅटिक व्हिडिओ.
सो या शॉपमध्ये आलोय, आमच्या एरियामध्येच आहे युनिक कलेक्शन, आमच्या फ्रेंडचंच आहे का. सो इथे चांगले ऑफरमध्ये भेटून जातात मोबाईल्स वगैरे. तर तुम्ही ठाण्यामध्ये असाल तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. मम्मीने इथे पाडव्यानिमित्त रांगोळी घातली बघा, किती छान आहे. लाइटिंग पण केली कंदील. सो वाजलेले आहेत आता 7:30, 7:45 ऑलमोस्ट. आणि आता आम्ही ओवाळणे वगैरे करून घेतो. आता पहिला नंबर पप्पांचा. आणि आता गिफ्ट्स भेटणार आहे खूप सारे सगळ्यांना. मला काय भेटणार आहे काय माहित, काय भेटणार आहे गिफ्ट?
पाडव्याला बायकोला द्यायचं.
आणि वाईस वर्षा नसतं काय. आणि इकडे चालू आहे बॅक कॅमेऱ्यांना. आणि विवानचा इथे डान्स चालू आहे. विवानला ही रील आवडले आतूची, सो या रील वरती तो डान्स करतोय.
पडदा व्यवस्थित लाव.
आता बघा. Yeah. ए,
पप्पांचं आणि बाबूचं मॅच झालं.
त्याला आवडले ती रील, ते गाणं आवडतं. सो आता चालू झालं इथे ओवाळायला पाडव्यानिमित्त.
गिफ्ट काय हो? पप्पांकडून गिफ्ट आहे मम्मीला, सरप्राईज गिफ्ट. आणि त्यांनी आज कुर्ता घातला, त्यांना घालायचा नव्हता कुर्ता, घालून घेतला.
इश्यू असेल ना?
इशू is back. आणि इथे गिफ्ट, ओ हो गिफ्ट मम्मीचं पन्ना सरप्राईज गिफ्ट रेखाकडून, आमच्याकडून नवीन मोबाईल.
मोबाईल.
जुना मोबाईल होता ना, कशाला मोबाईल आणायचा?
अनबॉक्सिंग चालू आहे हळूहळू.
आता जुना मोबाईल काय करायचा आता?
<laughs> जुना मोबाईल मी वापरणार.
किती रुपये आणलास?
गिफ्ट आहे.
दाखवा फोन असा, हा असं दाखवा, मागून दाखवा. हा नवीन फोन.
ए विवान. उल्लू. तुला
का ये विवान? या.
Thank you.
आतमध्ये काय नाहीये,
नुसती बॅग आहे.
नुसती Bag आहे.
Thank you.
बाबूला गिफ्ट, बाबूला गिफ्ट,
बाबूच्या घरला बाबू.
तिकडे काय नाही आहात विवान.
रेखाला पण गिफ्ट दिलं आणि मला पण गिफ्ट दिलं पाडव्यानिमित्त.
Thank you.
So झालेलं आहे ओवाळून पाडव्यानिमित्त. आता आम्ही जातो खाली आणि फटाके फोडून घेतो, कारण विवानला आता फटाके फोडायचे आहेत. ईशू दादा पण खाली गेला आणि वाट बघतोय तो कधी विवान येतोय, आणि आम्ही खाली जातो आता. भेटूया खाली. तर आम्ही आलोय खाली इथे. ईशू दादा आपटी बंब फोडून दाखवतो विवानला.
इकडे रेखा सगळे सेटअप करते. तो आता इथे पाऊस लावते रेखा, ठाण्यामध्ये येऊन पाऊस लावते आणि आता पाऊस गेलेला आहे ऑलरेडी. ये
पाऊस आला, पाऊस आला, पक्षी आला, पक्षी आला, पक्षी आला, नाचो नाचो नाचो.
हा लागला.
पक्षी पक्षी पक्षी
पक्षी पक्षी पक्षी पक्षी.
ये लाव लाव लाव.
लाव लाव.
ते फुलभाजी नाही लावू शकतो का?
हळू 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 जरा हळू.
ही हाताला लागलं.
आणि आता इशू नवीन आयटम काहीतरी घेऊन आलाय, ते लावतोय.
नाही, ते दिन दिन दिवाळी गाण्यात हा पाहिजे होता.
माझा लहानपणीचा मित्र सौरभ मालनकर,
याला काय म्हणतो आपण याला? पत्रकार.
पत्रकार पोपटलाल आमचा एकुलता एक, आणि भरपूर दिवसाने भेटला तो.
पोपटलाल पोपटलाल.
नाही, मी येतो कधी कधी, तू नसतोय.
मी नसतो ना, तू पुण्याला ये ना, दोन शब्द बोला.
मग तुमचे दोन शब्द जरा सांगा जरा. काय ते.
मी बघितलंच नाही व्हिडिओ अजून एकही.
आणि आता अनिकेत आणि निकिता पण आले
आहे तोपर्यंत.
फटाके फोडायला.
स्वाती ये हे घे, हे घे, इशू इथे.
<laughs> सो मजा चालू आहे खूप.
No, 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 no.
जास्त लोक आले की अजून मजा येते फटाके फोडायला. हो हो, ए, धावपळ धावपळ, फुल धावपळ. हो, तुम्ही फटाके फोडताय की नाही ते पण सांगा आम्हाला कमेंट मध्ये. आणि इकडे आमच्याकडे तर फुल मजा चालू आहे फटाके फोडायची.